जाळी ओपन आहे. हाय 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 हाय.
दहा म्हणायचं ना?
नशीब ती त्या जाळीत नाही गेली दादा.
दहा म्हणायचं.
काय इकडे बघतीये माझ्याकडे, तुम्ही हालू नका.
दहा
मी दहा म्हणे.
तर साप निघलाय मित्रांनो बाथरूम मध्ये. कुठे आहे साप दादा?
बेडरूम बाथरूम मध्ये.
तुम्ही सगळे बाहेर आले. कुठले बाथरूम?
पलीकडे
हे वालं का? हे ना
पुढं सरळ सरळ लास्ट
हे एकदम आणलं.
लास्ट डायरेक्ट लास्ट.
चला तुम्ही चला.
मोठे आहे बरं का.
मोठं आहे.
आपटतो दरवाजा आपटतो.
दणका हाणतोय ते डायरेक्ट.
कोणतं आहे ओळखलं का?
माहीत नाही कसलं आहे.
अच्छा,
बंद करून ठेवलं.
बरं झालं बंद करून ठेवलं तुम्ही. आयडिया लई चांगली केली. जायला जागाच नाही त्याला दुसरीकडं.
आता तिकडं मागून गोळा घातलाय बाथरूमला आणि आता
बरं झालं बरं झालं. भेटन तो, नाही जाणार कुठं.
दामन अजून तर अंगावर येईल.
दा म्हणलंय चपळ असते ना.
ती कुठं बी जाणार
हा तेच ना,
तर तुम्ही जाताना नाही बघितलं बाथरूम मध्ये ना?
नाही बघितलं कोणी जात.
दिसत नाही पाठीमागं वगैरे बघा.
अरे जाळी ओपन आहे. हाय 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 हाय.
दहा म्हणायचं ना?
नशीब ती त्या जाळीत नाही गेली दादा.
काय दामन आहे का?
दहा म्हणायचं ना?
हो, काय इकडे बघतीये माझ्याकडे, तुम्ही हालू नका.
दहा
मी दहा म्हणे.
कशी वरती ना तोंड वरती करून बघतीये मी.
काय हे असलं तरी माणसाला द्यायला काय वाटतंय?
जर हल्ली ना
बारीक आहे का मोठी?
लय मोठी.
बारीक एवढं
तर जाईन ना मी बंद करायला गेल्यावर. स्टिक द्या दादा ती त्या स्टिकनी स्टिकनी जरा जाळी बंद करते मी.
दहा म्हणे दहा ती लय वाईट असती, नुसती पळत ती.
या अंगावर एक धड करेल.
लय पंचायत होईल.
पळ पळून नाही यायची ती. धर त्याला ते लगेच.
ही जाळी तुम्ही खोलली होती का?
नाही नाही पहिलीच आहे मोकळी.
मग साप त्या जाळीतूनच तर नाही ना आला?
नाही नाही इकडनं आला असेल तो.
कारण जाळी ओपन होती.
जाळीतूनच आला असेल. एवढ्या मोठ्या काय बसत नाही
तिकडून पाईप आहे म्हणताय ना तुम्ही, मग त्या पाईपातून घुसून ह्या
हो,
हा,
जाळीतून वर आला असेल तर, कारण जाळी ओपन होती.
जाळीतून येऊ शकतो ना.
जाळीतूनच आले ते.
हा, जाळी ओपन होती.
जाळी तर काढा तर त्याला काय लागते तेव्हा.
हा, जाळी अलगद निघते ती, पॅक केलेली नाहीये. तुम्ही वरच्या वर तिला टेकवलेली आहे.
हॅलो,
लय मोठी.
बरं राहू दे राहू दे, नका नेऊ ते.
माहिती का?
मग दिसत की.
तिला जागाच नव्हती ती, त्यामुळे बरं झालं.
बसली असं इकडून आदावून आदावून.
तर बसली आता स्टूल खाली. हे सगळं पाडापाड त्यांनीच केलेली दिसते.
हो.
हॅलो, हा बोला ना.
तर धामण साप आहे बघा. बघा तिला आता असं वाटतं की मी लपली आहे पूर्ण ह्या स्टूल खाली, पण आता तुम्ही काढलं तर बघू शकता.
सूळ मारीन डायरेक्ट ती.
हो.
मारी ती काय म्हणायचं.
नाही नाही सूळ सूळ.
बारीक.
मोठी आहे.
हा.
हो हो हो, काय नाही काय.
विष आहे हा विषय पुढचा, पण माणसाला अटक येईल ना ते बघ.
जाम
हे बघा.
विष नाही त्याला.
फार आवाज येतो म्हणजे का म्हणत, कारण एवढं नाक काय एवढं उपडं कळत नाही. ठीक आहे, फार ते काय मी मी तर मगाशी धामण दुसरं धामण.
चा, लय काय बारीक आहे जरा बारीक.
काय बघ, पिवळं पिवळं आहे का लाल आहे बघ ते.
खालून पिवळे वरून बघ बरं कसली.
नाही, नका पळू पळू नका पिवळी पिवळी आहे ना ही.
मला पिवळं दिसलं म्हणून
बघितलं की तिला मी अंडरपॅन्ट घातलं, ती असं करत होत. ए तिकडं तर बाई.
नाही नाही, तुमच्यापर्यंत नाही येणार, नका काळजी करू.
कातीवाले नाही
खालून पिवळी आहे.
का? का कातीवाले का?
नाही नाही, तिचा रंगच तसा आहे. धामणचं तोंड बारीक राहतं, मधला भाग जाडसर असतो, शेपटी अशी जाळीदार लांब सडक असते.
मग हे काय?
अंगावर पूर्ण हे जाळीदार दिसते का शेपटी पूर्ण जाळी जाळी.
धामण. हा.
हे धामण साप लोक बोलतात ह्याच्यात काटा असतो शेपटीत. कुठं काटा आहे? काय नाही काटा वगैरे, अंधश्रद्धा आहे सगळे.
बाई.
तोंड बारीक असतं.
धामण.
हे तुमच्या इथं पाहिजे उलट हे साप. शेती वगैरे आहे ना, उंदीर वगैरे खूप खाते धामण साप.
सोडा मग परत बाथरूम मध्ये.
मला चालतंय, मी सोडेल. कारण काय विष- बिनविषारी साप आहे, धोका काहीच नाही.
हा.
आणि हे आडा म्हणतो ना आपण, आडा मारते, हे हे असं थोडस जो पिळा मारला ना तिने, हा नॉर्मल आहे, जास्त ताकदीने नाही मारलेला.
हा.
आणि हा मी असं तिला लटकवलंय ना, सपोर्ट नाही तिला, आपल्यासारखे हातपाय नाही.
हं.
मग ती शेपटी म्हणजे तिचे हातपाय आहेत. मग ती काय करते, खाली पडू नये म्हणून ती आधार घेते आपल्या हाताचा, असं गाठ हे करून.
नुसतं जिबाळे काढी ते. तसंच केलं होतं मगाशी मी.
जिबाळ्या म्हणजे त्यांना जिभेने सगळं
तेव्हा काय झालं तुला धरायला?
सेन्स किती, सेन्स किती माणसं कोण आलंय का ते म्हणून असं ते सेन्स.
कळतं. तिला जिभेवर सगळं कळतं त्यांना. शिकार सुद्धा कुठे आहे ते सगळं जिभेवर कळतं.
कुत्रे कसं नाकाने मारत तसं ते सेन्स किती ते जीबीने.
हा, जिभेवर कळतं त्यांना. कान नसते सापाला. नाक पण जे आहे ना त्यांचं, नाक फक्त ऑक्सिजन घेण्यासाठी असतं, त्यांना वास नाही कळत. हा म्हणजे वास कसला आहे, घाणेरडा आहे, चांगला आहे, नाही कळत. चला का कसं पकडले मला पूर्ण हाताला. करू का पॅक?
आम्हाला असंच पकडलं असतं बघा, बाथरूम मध्ये गेलो असतो आम्ही.
नाही, ती पळून गेली असती.
हात पाय तोंड ना.
नाही नाही, ती पळून गेली असती तुम्हाला बघून.
नाही, त्याच्यात पण तिला चालताच येत नव्हतं ना तिथं असं.
ती पळून जाईन हा विषय वेगळा, पण माणसाला काय माहिती काय आहे आणि काय नाही,
शिवांगी बघायचं ना शिवांगी
बरोबर आहे.
ते कसं गार गारवणारा माणूस.
बघितलं का?
तुझ्या बॅग
नसलं बघितलं तर ये परत.
वर नको.
ते मग पाठीमागच्या आलं असं.
हे बघा आता हे सोडेल बघा, स्वतःच सोडणार ती खाली.
तिथं लई बारीक भिंतीवरून आली असेल.
हम्म? हम्म. ते मध्ये पलीकडे होल तिथून
लई बारीक आहे ते होल.
साप येतोय बरोबर इकडलं इकडलं कोपऱ्यातून.
जाऊ द्या, काळजी घ्या, कारण आपल्या आजूबाजूला कसं जरा शेतीचा एरिया ना, मग ते घराकडे इकडे उंदीर बेडूक भेटतात ना त्यांना खायला घराच्या बाजूला, म्हणून ते येतात.
हा.
पण ते अहो तिकून बघा तुम्ही जाता की किती हाईट आहे तिकडं, तुम्हाला आश्चर्य वाटेल एवढे
बेडक्या उंदीर.
हा का?
वर कसे आली तिकून जवळजवळ.
इकडं दहा.